sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
जिल्हा परिषद sindhudurg आयोजित वैभववाडी तालुका बाल कला-क्रीडा व ज्ञानी मी होणार महोत्सव दोन हजार पंचवीस सव्वीस चे उद्घाटन पालकमंत्री नितेश राणे यांच्या मुख्य उपस्थितीत नाधवडे विद्या मंदिर येथे पार पडले. या महोत्सवात विद्यार्थ्यांसाठी खो खो, कबड्डी, धावण्याच्या स्पर्धा आयोजन करण्यात आले. या महोत्सवात उपस्थित नागरिकांची संख्या वाढली पाहिजे. या महोत्सवाप्रमाणेच नवीन कार्यक्रमाचे आयोजन करा, आवश्यक तो निधी उपलब्ध करून देण्यात येईल, असे आश्वासन पालकमंत्री नितेश राणे यांनी दिले.
म्हणून मला वाटतं की आता आपण नवीन का म्हणजे नवीन युगात जातोय, नवीन नवीन लोकांच्या अभ्यासाची पद्धती बदललेल्या आहेत, खेळण्याचे पद्धती पद्धती बदलले आहेत आणि त्यानुसार या पद्धतीचे कार्यक्रम पण बदलले पाहिजेत असं आवर्जून ह्या निमित्ताने मी उल्लेख करतो. नाहीतर काय होतं की बाबा आपल्याला एक तालुकास्तरीय स्पर्धा घ्यायची आहे, टिकमार्क मारायचा आहे, तेवढी निधी बाजूला आपल्याला खर्च दाखवायचा आहे, झाला कार्यक्रम. आता नेमकं निधी निधी झालेली तरतूद आणि समोर असलेला कार्यक्रम ह्याचा काय माझ्या नजरेमुळे तालमेल काय भेटत नाही, मिळत नाही. म्हणून या सगळ्या गोष्टीवर बीडीओ साहेब तुम्ही आज शिक्षण खात्याचे अधिकारी आहेत, नुसतं आपण खुर्च्यांवर बसण्यापेक्षा आपण ह्या ज्या विद्यार्थ्यांसाठी हा कार्यक्रम घेतोय, जे आपण त्यांना भावी पिढी म्हणून पाहतो, भावी मतदार म्हणून आपण पाहतो, उद्याची वैभववाडी, उद्याच्या sindhudurg हा त्यांचा आहे आणि त्यांना घडवण्यासाठी अशा पद्धतीचे कार्यक्रम जर आपण आयोजित करत असू तर त्याच्या मागचं मेहनत आणि विचार आणि त्याच पद्धतीचं नियोजन पण गेलं पाहिजे. नाहीतर नुसतं आम्हाला समाधान देण्यासाठी, शासनाकडून शाबासकी मिळवण्यासाठी अशा पद्धतीचे कार्यक्रम आपण कृपया घेऊ नका. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आमचे आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब असतील किंवा जे काय दोन्ही उपमुख्यमंत्री आणि आमचे मंत्रालय मंत्रिमंडळ असेल, आम्हाला सगळ्याच्या सगळ्या जणांना या महाराष्ट्रामध्ये काही नवीन बदल घडू शकतात का, काही परिवर्तन होऊ शकतात का, पारंपरिक वर्षानुवर्ष चालणारे कार्यक्रम त्याच्यामध्ये काळानुसार आम्ही काय बदल आणू शकतो का, ह्या बाबतीची बदलण्याची क्षमता आणि तयारी अगर आमची असेल तर मला वाटतं की बीडीओजी आणि जिल्हा परिषदच्या प्रतिनिधींनी ह्याचा फायदा घेतला पाहिजे. बीडीओजी आमचे तरुण आहेत, मी त्यांना बाजूला बसून सांगत होतो की तुम्ही नवीन नवीन प्रयोग करा या तालुक्यामध्ये, तुमच्या आजूबाजूला माजी सभा सभापती बसलेले आहेत, त्यांच्या अनुभवाचा फायदा घ्या, त्यांच्याशी चर्चा करा. आमचा वैभववाडी तालुका लहान असला तरी क्षमतेमध्ये आणि दूरदृष्टीमध्ये अतिशय वर म्हणजे वरच्या ह्याच्यामध्ये आहे आणि म्हणून त्याचा फायदा तुम्ही कसा घेऊ शकतो. आपण ह्या तालुक्यामध्ये आपण आम्ही सगळे ते सगळे एका विचाराचे आहोत आणि ह्या तालुक्याचे वैशिष्ट्य असं आहे की इथे आम्ही औषधाला पण विरोधक ठेवला नसल्यामुळे विरोध होण्याचं काय कारणच नाही.
सगळेच व्यासपीठावर दिसत आहेत बघा. राजकारण काय वैभववाडीचा फोटो, फॅमिली फोटो घ्यायचा असेल तर या स्टेजवर काढला, याचा उरले सुरले एक दोन असतील त्यांना पण आता बघू, जिल्हा परिषद पंचायत समिती आहे, हात फिरून टाकू शेवटचा एकदम. हा, म्हणून त्याची तुम्ही चिंता करू नका, आम्ही तर बसलोय त्याच्या. फक्त मला ह्या वैभववाडी तालुक्यामध्ये वाघजी काहीतरी तुमच्या नेतृत्वाखाली काहीतरी तुम्ही नवीन करा. मी आमदार झाल्यापासून दरवर्षी नाही पण जास्तीत जास्त असे महोत्सव मी मुद्दामून घेतो, लोकांशी संवादही साधायला भेटतो आणि त्याचबरोबर विद्यार्थ्यांचाही संवाद भेटतो. आणि ह्या अशा पद्धतीच्या तालुकास्तरीय जे क्रीडा महोत्सव असतात, ज्ञानी मी होणार असे महोत्सव असतात, त्या महोत्सवाचा त्या त्या गावामध्ये त्या त्या तालुक्या स्तरावर एक वेगळं आगळं वेगळं महत्त्व असतं आणि लोकांचा बघण्याचा दृष्टिकोन आणि अपेक्षाही वेगळ्या असतात. मला नेहमी असं वाटतं की हे महोत्सव काळानुसार मला असं वाटतं बदललं पाहिजे. काळानुसार आपण खिशातला फोन नोकियापासून आपण आयफोनवर कसं आलोय, त्याच पद्धतीने शासकीय पातळीवर होणारे हे कार्यक्रम आणि ह्या कार्यक्रमामध्ये नेमकं आपल्याला आउटपुट काय मिळालंय, नेमकं विद्यार्थ्यांना ह्याच्यातून शिकायला काय मिळालंय, ह्याचाही अभ्यास आणि ह्याचाही एक रिपोर्ट बीडीओजी तुम्ही तुमच्या स्तरावर गोळा करायलाच पाहिजे. गेल्या वर्षी मला आठवतं, साठे साहेबांनी आता आठवण करून दिलं, आयनेरी गावामध्ये हा महोत्सव गेल्याच वर्षी ना, गेल्याच वर्षी आयनेरी गावामध्ये होता. जवळपास हजार बाराशे लोकांची उपस्थिती तिथे होती, हजार बाराशे. मला अपेक्षा अशी आहे, मी आता मुद्दामून आमच्या नवीन बीडीओना लोकसंख्या विचारली, त्यांनी मला योग्य सांगितलं अडतीस हजारचा जवळपास आहे. म्हणून अडतीस हजार लोकसंख्या असलेला आमचा वैभववाडी तालुका आणि आज तालुकास्तरीयची अगर क्रीडा स्पर्धा अगर इथे होत असतील तर उपस्थिती बघितल्यानंतर ह्या कार्यक्रमामध्ये बदल होणं ही काळाची गरज आहे, हेच वारंवार माझ्या डोक्यामध्ये येत आहे. आता मीच सरकारचा भाग आहे, मीच सरकारचा प्रतिनिधी म्हणून इथे उपस्थित आहे, म्हणून मी इकडच्या असलेल्या ज्या जिल्हा परिषदेचे ह्या डिपार्टमेंटचे जे कोण प्रतिनिधी आहेत, शिक्षण खात्याचे असतील, अन्य खात्याचे असतील आणि बीडीओ, मी आपल्याला एक विनंती करणार आहे किंवा आग्रह करणार आहे की आपण जरा एकत्र बसलं पाहिजे. काळानुसार ह्या अशा पद्धतीचे कार्यक्रम विद्यार्थ्यांसाठी आपण कसे बदलू शकतो, त्यांना खऱ्या अर्थाने ह्या कार्यक्रमाचा उपयोग झाला पाहिजे, खऱ्या अर्थाने त्यांच्यामध्ये असलेली क्षमता, बुद्धिमत्तेमध्ये वाढ या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण कसं वाढवू शकतो ह्याबद्दल थोडा अभ्यास करा, त्याची माहिती आमच्याकडे पाठवा. शासनाच्या माध्यमातून तुम्ही जो प्रस्ताव पाठवाल त्याला निश्चित पद्धतीने न्याय मिळवून देण्याची जबाबदारी ही माझी असेल.
sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्यासोबत.